त्यामुळे आता जे राहिलं आहे ते फक्त दोन एकर राहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आमची फॅमिली जी आहे ती वडिलांवाचून अपूर्ण आहे. नमस्कार मंडळी, तर आलो होतो आज शेतामध्ये. विषय काय आहे तर सकाळी सकाळी पाणी, ते कॅन्डी दिसतात का पाठीमागं, पाणी न्यायला आलो होतो. आणि हे आपलं शेत आहे. तर विहीर बघता का, ही विहीर काही वर्ष अगोदर आपलीच होती. त्यामध्ये वडिलांचा हिस्सा वगैरे होता, पण आता नाही आहे. तो विषय काय आहे तो पण सांगतो मी. आपली शेती वगैरे काय आहे तुम्हाला दाखवतो. इथं मी डेली म्हणजे पिण्याचं पाणी जे आहे ते आईला आणि त्यांना जारचं पाणी चालत नाही, त्यामुळे मला इथून पाणी न्यावं लागतं. आणि हा हे जी दिसतंय तुम्हाला आता, ही सुलत्यांची विहीर आहे. इकडं पाठीमागं आता हे आजोबांची समाधी वगैरे या शेतामध्येच आहे. वडाचं झाड दिसतंय, ते वडाच्या झाडाखाली समाधी आहे. आणि पलीकडं आपलं शेत कुठं आहे ते पण तुम्हाला दाखवतो. इकडं बघता, इकडं डायरेक्ट रोड आहे आणि रोडच्या लगतच आपली शेती आहे. वाहनं वगैरे चालू राहतात. तर पाठीमागे बघताय ते आपलं पोल्ट्री शेड आहे. पोल्ट्री पालन केलं होतं मी, ते किती दिवस केलं काय ते तुम्हाला दाखवतो. पूर्ण व्यवस्था केलेली होती. आणि हे सगळं जे आहे ते आत्ता केलं होतं मी कोविड नाईन्टीनला, जेव्हा आपल्या इकडं कोरोना आलं होतं ना, त्या टाईमला या सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या. तुम्हाला शेड दाखवतो अगोदर. आता तुम्ही बघता हे जे शेड आहे हे जुनं शेड, इथून मी सुरुवात केली होती दोन हजार अठराला आणि दोन हजार एकोणावीसमध्ये इकडं हा शेड केलं होतं. तर हे जे बघता तुम्ही हे शेड, इथूनच आपलं शेत चालू होतं आणि फार तिकडं खूप लंब आहे. तुम्हाला दाखवतो मी आता पलीकडे कसं जाता येईल आपल्याला. एक मिनिट. हे आपलं जुनं शेड आहे. इथून आपण पोल्ट्रीची सुरुवात केली होती, यात एक वर्ष केलं आहे. आणि त्यानंतर मी जे आहे ते या पोल्ट्री शेडमध्ये पोल्ट्री केली होती. इथं पूर्ण ॲटोमॅटिक सिस्टम वगैरे केलेलं होतं, पाणी वगैरे सगळं काही गोष्टी ॲटोमॅटिक होत्या. इथं तुम्हाला भांडे वगैरे पूर्ण बेड वगैरे. आणि हे शेड जे आहे ते शेड सत्तर बाय तीसचं केलेलं होतं मी. यामध्ये कोरोनापासून दोन हजार बावीसपर्यंत मी यामध्ये पोल्ट्री केली. त्यानंतर विषय असा झाला की पोल्ट्रीला सध्या रेट भेटत नाही आणि ते करायला पण पुरत नाही. आणि विशेष म्हणजे त्या पोल्ट्रीला मी एकटा सांभाळायचो, त्यामुळे मी त्या याच्यामध्ये पूर्ण बोर झालेलो. त्यामुळे मी हे काही सगळं बंद केलं आणि थोडं प्रि रिलॅक्स. आपलं सेटअप सगळं रेडी, जेव्हा पण चालू करायचं तेव्हा आपण हे चालू करू शकतो. तर इकडं पोल्ट्रीला हे झाड वगैरे लावले होते, समोरच्या साईडनं पण लावले होते, पण लगतच रस्ता आहे ना, तिथनं लोकांचे जनावर येतात आणि त्या जनावरांनी ते खाऊन घेतले, त्यामुळे तिकडं काही आले नाही. इकडं तुम्ही बघता हे मस्त हे मोहगणी झाड आहे, इथं हा जांभूळचं झाड आहे, तिकडं तो सावलीसाठी लावलेला, आणि इथं हा स्टँड वगैरे आहे पोल्ट्रीचा. तर इथून पाणी वगैरे सगळं सप्लाय व्हायचं आतमध्ये. तर पेरूचे झाड वगैरे हे लावलेलं आहे. आणि शेतीचा बांध आहे आपला तो पलीकडं, हा झाड आहे का, ह्या झाडाच्या थोडं पलीकडं, म्हणजे इथून हा लंबा जो पट्टा आहे हा लंबा पट्टा लास्टपर्यंत आपला. आणि पलीकडल्या साईडला पण एक म्हणजे जे सरकारी गायरान असतात का ते गायरान आहे, त्या गायरानाच्या पलीकडून पण रोड आहे जो जालन्याला आपल्या गावाकडे येतो तो. आणि शेतामध्ये सध्या तर हरभरा आहे, फुलामध्ये आहे, पाण्याची काही व्यवस्था नाही आपल्याकडं. बोरवेल आहे, पण बोरवेलला कसं आहे फक्त आपण पोल्ट्रीसाठी केलेला होता आणि त्यामध्ये सिंगल फेजची मोटर टाकलेली होती, कारण की गाव पण जवळ आहे आपल्याला आणि त्यामुळे आपण इथून पाणी वगैरे सोय आपली सगळी झालेली होती, कारण की सिंगल फेजची लाईट जी आहे ती येते. तर बघा हे आपलं जे हरभरा आहे ते असं आहे, हे तुरीचे झाडं दिसतात इथून आणि हे झाडं इथून असा हा लंबा पट्टा फार तिकडं आहे, खूप लंबा आहे, अकराशे फुटाचा पट्टा आहे हा. आणि हे आपलं इकडं पोल्ट्री शेड. तर चला आता काही घरचं मी माझ्या फॅमिलीबद्दल तुम्हाला सांगतो या ब्लॉगमध्ये की माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण मेंबर आहेत आणि आपलं घर कसं आहे हे सगळं मी तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. आता ब्लॉग नक्की बघा सगळा, आणि मी नवीन आहे तर आपल्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सगळेजण ब्लॉग बघतात पण अजून पण आपले शंभर पण सबस्क्रायबर झालेले नाही आहेत. तर पोल्ट्री शेड वगैरे कसं वाटलंय बघा तुम्ही. तर हा रस्ता आहे बघा, हा रस्ता आहे आणि याच्या लगतच आपलं शेत आहे. म्हणजे हा रोड जो आहे हा गावात जातो आणि इथून डायरेक्ट आपलं पोल्ट्री शेड आहे.
तर मित्रांनो, हे आपलं घर आहे. आणि बघता हे चेतक जे आहे त्याच्यावर सुदर्शन भैया आणि मी डेली अपडाऊन करतो. बाहेरून असं काही दिसायला आहे. हे जुन्या जनरेशनचं घर आहे. अं, यामध्ये माझे वडिलांचे वडील जे आहे त्यांची यामध्येच पिढी गेली आणि आता वडिलांची पण पिढी यामध्ये जाते. मला आता फॅमिली मेंबर दाखवतो मी. पाणी आलेलं आहे, पाणी भरते. ही माझी आजी आहे. माझी आजी आहे. अं, ही आजी म्हणजे आईची आई आहे. मामा नाही त्यामुळे आजी पण इकडंच असते. आणि हे आपलं घर आहे. तर अं, हे अशा पद्धतीत आहे जुनं माळवदांचं घर. आईला तुम्ही बघितलेलं आहे, आई दुसरी मेंबर आहे. सध्या स्वयंपाकाची गडबड चालू आहे. माझा स्वयंपाक बनवते आजी, तिकडे पाणी भरते. सकाळी सकाळी ही गडबड असते. आणि इकडे एक रूम आहे. या रूममध्ये जे आहे बेड वगैरे, बेडरूम म्हणता येईल. काय हे असं पार्टिशन वगैरे काही केलेलं नाहीये. दोनच रूम आहे आपल्याला आणि त्यामध्ये आम्ही तिघे जणी राहतो. आता बाकीचे मेंबर कुठे आहे ते पण सांगतो तुम्हाला. तर भैयाचं जे आहे, भैयाचं लग्न झालेलं आहे. एक दीड ते दीड वर्ष झालं आहे भैयाला लग्न होऊन. आणि भैया जो आहे तो बी इंजिनियर आहे. तर तो बजाजला असतो. संभाजीनगरचा जो बजाज आहे तिथे त्याला जॉब आहे. तर तो तिथं आहे जॉबला. पेमेंट वगैरे चांगले आहे. आणि राहिला वहिनीचा विषय, तर वहिनी ज्या आहेत सध्या त्या डिलिव्हरीसाठी गावाकडे गेलेल्या आहेत. त्यांना एक छोटंसं बाळ आहे. तर ते पण आल्यावर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. खूप छान गोंडस बाळ आहे माझा पुतण्या. तर तो आल्यावर तो पण तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटेल. आणि हा तर घर आहे, वरती वगैरे सगळं काही ओपन स्पेस आहे, तो पण तुम्हाला दाखवून देतो. एकदम पूर्ण जुन्या याच्यामधलं आहे. खूप छोटी जे आहे, इथनं जायला रस्ता वगैरे आहे. आणि इथं जे हे आपलं इन्व्हर्टर आहे. अशा जुन्या पद्धतीमध्ये हे वरती सगळं जे आहे ते ओपन स्पेस तर खूप मोठं आहे.
अशा पद्धतीमध्ये हे माझं घर आहे आणि परत एक घर आहे आपल्याला, ते पण तुम्हाला दाखवून देतो. तर चला तिकडे भेटतो तुम्हाला. तर इथं हा आपला दुसरा घर आहे बघा. यात दोन रूम आहेत आणि याच्या पाठीमागून जे आहे वॉशरूम आणि ते आहेत. हे योजनेमार्फत आपण दोन हजार सतराला बांधलेलं होतं. इथे बघितलं तर आईनं हे अंजीराचं झाड लावलेलं आहे. याला मस्त सगळीकडे अंजीर वगैरे येतात. अजून सध्या काही पिकलेले नाही आहे, पिकल्यावर तुम्हाला पण बोलवतो खायला. आणि हे चांदीपाटाचं झाड वगैरे, फुलाचे, तुलसी, परत याला काय म्हणतात हे सीताफळ, सीताफळाचं झाड आहे. आणि इथं जे आहे ते आईचं देवघर, ते काय म्हणतात महादेव देवघर घरीच आहे. इथं महादेव आहेत, इथं तुलसी वगैरे सगळं लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्या इकडं पण दोन रूम आणि मेंबर कमी आणि घरच जास्त आहे आपल्याला. इकडे हे वॉशरूम वगैरे आहे. तर हे तर आत्ता मी बांधकाम केलेलं आहे. म्हणजे आता त्या टाईमला मला काही एवढं समजत पण नव्हतं. दोन हजार सतरा म्हणजे त्या टाईमला मी चौदा पंधरा वर्षाचा असेल, त्या टाईमला हे बांधकाम मी केलेलं आहे. तर चला आता बाकीचं तुम्हाला मी सांगतोय वडिलांचा विषय काय आहे. तर तर वडिलांचा विषय असा आहे की वडील जे आहेत ते नाही आहे. त्यांचं निधन जे आहे ते माझा जन्म ज्या वर्षीचा आहे त्या वर्षी मला एक वर्ष पण झालं नव्हतं, त्या टाईमला त्यांचं निधन झालेलं आहे. थोडं ड्रिंक वगैरे काही करत होतं ते, त्यामधून त्यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर सगळं आईने आमच्या दोघांचा सांभाळ केला आहे. आणि तुम्ही जे बघताय या लेवलपर्यंत मी सध्या आलेलो आहेत आम्ही दोघंजणं भाऊ. तर भैया पण मी तुम्हाला दाखवेल आणि वहिनी पण दाखवेल आणि त्यांचं बाळ पण दाखवेल. काही दिवसामध्ये येतीलच ते इकडे, तर त्यांनाही मी दाखवेल. तर शेतीचं तुम्हाला म्हटलं की विहीर जी होती ती विहीर आहे ना, ती पण पहिले आपली होती. तर वडिलांचं कसं आहे, वडिलांच्या काळामध्ये पूर्ण सोळा एकर जमीन होती. त्या सोळा एकर जमीनमधून फक्त दोन एकर ठेवलेली आणि ती दोन एकर पण माझ्या आईने ज्या टाईमला त्यांचं निधन झालं आहे त्या निधनानंतर ती जे घरी आहे ते टेम्पो वगैरे होता जुन्या काळातला, तो टेम्पो तो विकून ती शेती सोडवून घेतलेली, नाही तर ती दोन एकर पण राहिलेली नव्हती. तर अशा पद्धतीनं काही यांनी केलेलं आहे. आणि राहिला विषय विहिरीचा, तर विहीर पण वडिलांनी पैशासाठी तिचा हिस्सा विकून टाकला होता आणि ती चुलत्यांना विकली होती. त्यामुळे आता जे राहिलं आहे ते फक्त दोन एकर राहिलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं आमची फॅमिली जी आहे ती वडिलांवाचून अपूर्ण आहे.
आणि राहिला आहे माझा विषय अजून, माझं काही लग्न वगैरे काही झालेलं नाही आहे. लहानपणापासून आई मी नेहमी सोबतच राहिलेलो आहे. त्यामुळे जे आहे ते मी आईला सोडून राहू शकत नाही, नाहीतर बाहेर पण कुठेही राहिलो असतो. आईला चल म्हणतो तर आई म्हणते की मला शहरामध्ये कुठंच म्हणजे करमत नाही आहे. त्यामुळे आम्ही काही हे गाव सोडत नाही आहे. अशा पद्धतीनं घरं किती पण असू द्या, फॅमिली मेंबरच नसेल तर त्याला शोभा येणार नाही. तर अशा पद्धतीनं मी माझ्या फॅमिलीबद्दल तुम्हाला माहिती दिली. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.